जय श्रीराम मित्रांनो, जय शिवराय. मी तुमचा मित्र मनोज आपल्या खेड्यातल्या येड्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. आपल्या डेली चॅलेंजिंग 30 दिवसाच्या व्हिडिओचा आज आहे 9वा दिवस. तर आजच्या 9व्या दिवसाच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या माझ्या ब्लॉगची सुरुवात होते शेतात जाण्यापासून. आज करायचं आहे मला गव्हाला फवारणी करायची आहे. गव्हाला फवारणी करायला आला आहे, सोबत मयूर पण आला इकडे. आज आहे मयूरला सुट्टी ना, म्हणून मयूर पण सोबत आला आहे. हे बघा, आज इकडे गव्हाला फवारणी करायची आहे. ही टाकी भरून ठेवली माझ्या पप्पांनी आधी. सकाळून रात्रीची लाईट होती, सकाळी 7 वाजता गेली म्हणून टाकी भरून ठेवली आहे. आता दिवसभर इकडेच थांबायचं आहे, मस्त फवारणी करायची आहे गव्हाला. डायरेक्ट माती डायरेक्ट त्याच्यामध्ये.
खरं म्हणजे उद्या को झाकण का बरं नाही ते?
काय माहिती काय खात असेल.
आता वाजले सकाळचे 11 वाजले, म्हणजे जेवण वगैरे करूनच आलो आता घरून, कारण की दिवसभर आता इकडे फवारणी करायची आहे. तर सकाळून जर का आले ना आपण फवारणी करायला तर झाडावरती वस असतो, म्हणजे पाणीसारखे संगवलेलं असतं. हे पहा, हा पूर्ण वस असतो ना, त्याच्यामुळे ते फवारणी करेल काहीच कामाची राहत नाही, म्हणून लेट आला. आता 11 वाजले, आता 11 ना तर संध्याकाळपर्यंत जितकं टाईम मारला जाईल पूर्ण टाकी मारायची आहे आणि पंप भरून ठेवला आता. तर तुम्ही पण शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करी घ्या, व्हिडिओ पाहत असाल तर. चला मग मी पण फवारणी करून घेतो. मास्क कोणी पण मित्रांनो, तुम्ही कोणी पण जितके शेतकरी आहे तितक्याने नाही का फवारणी करताना मास्क नक्की वापरा मित्रांनो, कारण की एवढं हार्मफुल केमिकल असतं सर्व, तर मास्क नक्की वापरा. मी खूप शेतकऱ्यांपासून असं ऐकतो काय नाही त्याने दम घुटला जातो, श्वास येत होतो, पण नाही का माझं एक ॲडवाईस आहे मित्रांनो, ते नाही का अचानक तर नाही असर करणार, पण ते धीरे धीरे असर करतं औषध, त्यामुळे सर्वांनी मास्क नक्की वापरायचं पाहिजे. चलो. <laughs> बेकार हालत होते डायरेक्ट, 20 लिटरचा आहे बस. आता वाजले 1 वाजला आणि 1 वाजेपासूनच काम संपलं, कारण की सोबत लखनने फवारा मारू लागला, रोख लखनने पण मदत केली आणि त्यामुळे लवकर मारला गेलं. एवढं पूर्ण शेत दोघं भावांनी एवढ्या 3 ते 4 तासामध्येच 3च तासमध्ये पूर्ण संपवून टाकलं हे पूर्ण शेत.
पण एवढं काम लागलं आहे ना, हा 20 लिटरचा आहे, तो 15 लिटरचा आहे. डेंजर असं काम लागलं, पण झालं पूर्ण काम एकदम कमी टायमात, एकदम फटाफट असं काम झालं ना. आता मस्त घरी जाऊ, आराम करू, कारण की हे जो खांदे ना हे लई बेकार दुखतंय डायरेक्ट आता. त्यामुळे आता घरी जाऊ, थोडा आराम करू, झोपू. आता मयूरकडे हा एक पंप देतो खाली घरी घ्यायला, टाकीमधलं पाणी फेकून घेता आधी आम्ही, टाकी पण घरी घेऊन जायची ना त्यामुळे.
ये पंप मी लेता, ये पंप मैं रख ले बावड़ा को देगा.
ओ मी योले तामाने कानको किदे उखले वो नीचे राख.
अच्छे.
<laughs>
आलं तर नाही
इथे फेक रे गहू में.
आपलं गहू कखन वाटे को यायले का.
एक मुड़ते मागे डॉली
ओ बापरे, गई गई गई, गौस हो गई पूरा. Pressure pressure.
Lakhan इथे उदे मारू नको तन्नाचे के वो व्हायरस फिर जाते.
इथे उदे कान मारणे मी नीचे मारे पाणी जातो ना. बंद करना आपका घर लेके चले हुआ.
आता वाजले 3. आता मयूर आणि आम्ही चालले वावरात. आता संध्याकाळपर्यंत राहू ना तिकडे, म्हणजे संध्याकाळचे 8 वाजेपर्यंत तिकडे थांबू. म्हणून आता तिकडे डायरेक्ट पुरं टाईम थांबणं पडेल ना, म्हणून स्वेटर ना ते घेऊन जात आहे, कारण की तिकडेच थांबणं पडेल ना राखणदारी करायला.
मी पाय लग जाने.
तिकडची फवारणी करून तर झालंच होतं, गव्हाला फवारणी करत होता मी एकटा, पण लखनने सपोर्ट केला, लखनने मदत केली ना माझ्या भावाने, तर त्यामुळे ते काम लवकर निपटवलं. म्हणून लवकर गेला मी घरी. 12 साडेबारा वाजताच होऊन गेलो होतो वाटतं ते, नाही 1 वाजता झाला होता. तर घरी गेला, मग थोडा वेळ झोपला, कारण की खांदे खूप दुखत होते ना, त्यामुळे आराम केला. आता चहा नाश्ता करून आता वाजले दुपारचे 3, तर आता परत तिकडे शेतात आला आहे, कारण की आता राखणदारीला यावं लागलं. म्हणून दोघांनी घरून संध्याकाळच्या रात्रीच्या 8 वाजेपर्यंत थांबावं लागतं ना इकडे, 8 किंवा 7पर्यंत. म्हणून स्वेटर आणला आहे, कारण की खूप बेकार अशी थंडी वाजते, त्यामुळे मी पण आणि मयूर पण दोघांनी स्वेटर आणला आहे.
ना हो जाए.
हे बघा इकडे राखणदारी करायला पूर्ण टाईम इकडेच थांबावं लागेल आता रात होईपर्यंत. मग रात्री माझे पप्पा येऊन जातात इकडे झोपायला.
बघा, आता दुपारची फेरी मारायसाठी आले होते, म्हणजे आता 7 वाजेला जाऊ घरी. तर मयूरला खूप भूक लागली होती आणि 7 वाजेशिवाय घरी जाणार नाही आता. इकडे राखणदारीला आले म्हणून. तर एक केळं भुजणे चालू केले, खाणे चालू आहे. तिखट, मीठ, चाट मसाला आहे मिक्स. हॅलो मयूर. इकडे टाकल्या, जसे भुजत जात आहे तसे एक एक काढून खाल्ले जात आहे गरम गरम. हे बघा. तर जय शिवराय मित्रांनो, राम राम, जय श्रीराम. तुम्ही आजचा व्हिडिओ पण पूर्ण बघितला यासाठी धन्यवाद, thank you, मनापासून धन्यवाद भाई. कारण की तुम्ही आपल्या 30 दिवसाच्या चॅलेंजला मग तुम्ही सर्वजण सपोर्ट करत राहात, तर यासाठी मनापासून धन्यवाद. आजचा व्हिडिओ पण तुम्ही पूर्ण बघितला, आता बघतच आले तसे चॅनलला सबस्क्राईब नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सपोर्ट किंवा जय शिवराय नक्की लिहा. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, thank you, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला यासाठी.